इच्छुक आहे म्हणून मी पक्षाला सांगितलेलं आहे आणि अशा वेळेस पक्षाचं निर्णय जे नाही पक्षाचं निर्णय आहे जे राहील आणि कार्यकर्ता म्हणून पक्षाची की काँग्रेसचे एन एस कार्यकर्ता म्हणून मागणं आमचा अधिकार पक्षाचं देणं ना देणं पक्षाचा निर्णय आणि पक्षाचं आदर्श पालन करणं आमचं धक्का आहे काही अशोक चव्हाण काय सांगितलं माझ्या वडिलांचं मूळ एन एसयू आहे एन एसयूच्या नंतर तर शिवसेना भले गेले असतील पण शिवसेनेनंतर ते परत काँग्रेसमध्ये आले तेव्हा राणे साहेब सुद्धा गेले तेव्हाही साहेबांनी पक्ष सोडला नाही आणि आताही जेव्हा अशोक चव्हाण साहेब गेले तेव्हाही साहेबांनी पक्ष सोडला नाही कारण की ही जी विचारधारा आहे काँग्रेस पक्षाची त्याला धरून साहेब काम करून राहिलेले आहे आणि विचारधारा क्लिअर असल्यामुळे कुठे जाण्याचा प्रश्नच माहिती स्थानिक नेता खूप वेगळे आहे मोठे मंत्री आणि तात्पर नेते उभारणार आहे अशा वेळी तुमची पहिलीच वेळ आहे लढण्याची काय वाटतं की आम्हाला मोठ्या नेत्यांपेक्षा ही लढाई भाजप आणि काँग्रेसच्या विचारधाराची आहे आणि महत्वाचं म्हणजे भाजप ज्या प्रकारे वाटचाली करून राहिलेल्या आहे लोकांना प्रचंड त्या गोष्टीचं त्या गोष्टीची नाराजगी आहे आणि विरोध आहे तर ही लढत काँग्रेस आणि भाजपच्यामध्ये असल्यामुळे काँग्रेसच्या विचारधारेला पकडून चालणारा जिल्हा म्हणजे जिल्हाच नाही चंद्रपूर जिल्हाच नाही महाराष्ट्र आहे पुरोगामी विचाराचा जिल्हा म्हणजे महाराष्ट्र स्टेट म्हणजे महाराष्ट्र आहे अशा वेळेस काँग्रेसला नक्की प्रतिसाद मिळेल मागच्या वेळेसुद्धा मिळाला होता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये याही वेळेस मिळतो आमचा घराणेशाही म्हणजे मला असं वाटते की जेव्हा एखाद्या वेळेस कुठला मुलगा असतो तेव्हा घराणेशाही नसते तसं की मुलगी आली की नक्कीच घराणेशाही काढायचा प्रयत्न केला जाते आणि महत्वाचं म्हणजे मी एन एस वीवर यूथ काँग्रेसमधून काम करत आलेली आहे मागचे सात आठ वर्ष झाले पक्षासाठी काम करते आहे तर घराणेशाहीचा प्रश्न काँग्रेस पक्षाने तेव्हाच जयपूरच्या आमची जी हे कन्व्हेन्शन झालं होतं त्यामध्येच काँग्रेस पक्ष यांनी क्लिअर केलं की जो व्यक्ती पाच वर्षापासून ऑर्गनायझेशनमध्ये काम करतो आहे त्याला आम्ही शाही म्हणून बघू शकत नाही त्याला ऑर्गनायझेशनचा व्यक्ती म्हणून बघितलं जाईल आणि याच अनुषंगाने मी पक्षाकडे टिकीट होती नाही पण त्यांच्या काळात फटका म्हणून टीका होते आणि असे पाहिलं की जे मोठ्या नेते मुला ही सर्वसामान्य मध्ये जात नाही किंवा सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण नसते तुमच्या समोर जसं सांगितलं होतं म्हणजे एक मोठा मंत्री उभा राहतो त्यावेळेस तुम्ही कसं कोण राहा काय तुमची स्ट्रॅटेजी असणार खरं म्हणजे या विषयावर मी असं सांगू की भाजपने जर भाजप भारतीय जनता पक्ष जेव्हा एक वोट काँग्रेसकडे दाखवते चार वोट त्यांच्याकडे फटाकडे असतात त्यांच्या अंतर्गत पक्षामध्ये इतकी घराणीशाही आहे अशा व्यक्ती आहेत जे काल पक्षामध्ये कुठेच नव्हते आणि आज पक्षामध्ये ते मोठे मोठे राज इलेक्शन्स लढून राहिलेले आहेत जेव्हा की मी पक्षामध्ये काम करत राहिलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे आपण सांगितलं मोठे मोठे नेते पक्षामध्ये उतरवले जाते भारतीय जनता पक्षामध्ये अशा वेळेस मला असं वाटते की भारतीय जनता पक्षाचे जे मोठे नेते आहेत ते इतके मोठे झालेले आहेत की कळागरापर्यंत मी पोहोचू शकत नाही आणि मी एक युवा नेतृत्व म्हणून ग्राउंड लेवलवर जेव्हा मी काम करते आहे तेव्हा मी कळागरापर्यंत पोहोचू शकते आणि लोकांपर्यंत युवकांचे प्रश्न माझ्यापर्यंत ते कन्व्हिनियंटली माझ्यापर्यंत पोहोचू शक शकतात या गोष्टींचे अडव या गोष्टींचा अडव्हान्टेज मला आहे पक्षामध्ये काही अंतर्गत आहे त्यांनी देखील दावा केलेला आहे त्यांच्याकडे कसं फक्त नाही पक्षाचे अनेक कार्यकर्ते आहेत जे अनेक वर्षापासून काम करून राहिलेले आहे सगळ्यांचा अधिकार आहे पक्षाकडे तिकीट मारण्याचा शेवटी निर्णय पक्ष पक्षश्रेष्ठींचा असतो हायकमांडचा असतो त्यांचा निर्णयाचं पालन करणं आमचं कर्तव्य आहे तर जे पण निर्णय घेतले त्याचं आम्ही आज महत्वाचा निकाल लागला इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या संदर्भात सातत्यानं काळाकाळ करताना पाहायला मिळाला मात्र अखेर उच्च न्यायालयाने सांगितलंय की उद्यापर्यंत सर्व माहिती निवडणूक आयोगाला द्या आणि पंधरा मार्च पर्यंत चांगला निकाल लावलेला आहे ज्याच्या मनात काही खोट नसते ते लोक या गोष्टीला विरोध करतील नाही हे मी सांगू इच्छिते जर कोणी विरोध करायचा प्रयत्न केला या गोष्टीला आणि या गोष्टीला म्हणजे या गोष्टीला याची अंमलबजावणी होण्यापासून लोकांचा प्रयत्न केला तर एवढेच जनताला मनतेला सांगू इच्छितो